आव्हाडांसंदर्भातली एक बातमी शिर्डीमधून येते. जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आंबेडकर यांचा फोटो फाडल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये आव्हाड यांच्या विरोधामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यानं ही गुन्ह्याची नोंद झाली आहे. संगमनेर शहर भाजपा अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष विकास जाधव यांच्या तक्रारीनंतर गुन्ह्याची नोंद करण्यात आली. कलम पाचशे चार अन्वये पोलिसांनी हा गुन्हा नोंदवलाय. शांततेचा भंग करण्याच्या हेतूनं हेतुपुरस्सर अपमान केल्याचा दावा या गुन्ह्याच्या माध्यमातून करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. संगमनेर शहर पोलीस स्थानकामध्ये आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हेतुपुरस्सर ही गोष्ट केल्याचा उल्लेख या मध्ये करण्यात आलाय. याच संदर्भात.